महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हाच राष्ट्रवादीचा ध्यास. याच विचारातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने येत्या शुक्रवार दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील the umpire hotel येथे भव्य अशा राष्ट्रवादी चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात युवक, महिला, शेतकरी, कामगार वर्ग यांचे प्रश्न केंद्रस्थानी राहणार आहेत. त्याचप्रमाणे शिक्षण, रोजगार, महिला सुरक्षा, आत्मनिर्भरता, शेतकऱ्यांचे प्रश्न, संघटनात्मक बळकटीकरण आणि राज्याच्या सर्वांगीण विकासावर शिबिरात सखोल चर्चा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, ज्येष्ठ नेते नामदार छगनराव भुजबळ तसेच ज्येष्ठ मान्यवर नेते आदींचं या चिंतन शिबिरात मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे AMRAVATI विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांनी दिली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांनी शिव, शाहू, फुले, आंबेडकर आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांवर आधारित प्रगत महाराष्ट्र घडविण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पुरोगामी विचारांना बळकटी देणारे आणि सामाजिक बांधिलकी जपणारे राष्ट्रवादी चिंतन शिबिरातून पक्षाच्या सामाजिक कार्याला अधिक बळकटी आणि कार्यपद्धतीला नवी गती मिळणार आहे. त्यामुळे हे केवळ एक शिबिर नाही, तर जनतेच्या हितासाठी ठोस उपाययोजना आखण्याचा आणि समाजाच्या सर्वांगीण विकासाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न यातून होईल. महाराष्ट्राच्या उपराजधानीत होणारे राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर हे मर्यादित पदाधिकाऱ्यांसाठीच आयोजित केलेलं असून ज्यामध्ये आजी माजी आमदार, खासदार, प्रदेश कार्यकारिणीतील प्रमुख पदाधिकारी तसेच जिल्हाध्यक्ष व प्रमुख नेते असे जवळपास तीनशे ते चारशे प्रमुख मंडळी हे सहभागी होणार आहेत, असंही आमदार संजय खोडके यांनी सांगितलं. आगामी काळातील पक्षाची कार्ययोजना निश्चित करण्यास व पक्षवाढीसाठी आपल्या सर्वांना ठोस मार्गदर्शन ठरणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा राष्ट्रवादीचे चिंतन शिबिर महत्वाचं असल्याचं आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय. अमरावतीमधून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व सहकारी नागपूर येथे चिंतन शिबिराला उपस्थित राहणार असल्याची माहिती सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे AMRAVATI विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांनी दिली आहे. Bureau report, R C N news.